श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण चौथ्या खंडातल्या युद्धकांडाचा 26वा सर्ग वाचूया. महात्मा रघुनाथांचे हे बोल ऐकून महेंद्र प्रसन्न झाला आणि म्हणाला, प्रभू रघुवंश विभूषण, तुम्ही जो वर मागितला आहे तो खूप महान आहे. तथापि मी कधीही दोन प्रकारे बोललो नाही, म्हणून हा वर अवश्य सफल होईल. जे युद्धात मारले गेले आहेत आणि राक्षसांनी त्यांची मस्तकं तसेच हात कापून टाकले आहेत ते सारे वानर, अस्वल आणि लंगूर जिवंत होतील. झोप झाल्यावर झोपेतून उठणाऱ्या माणसाप्रमाणे ते सारे वानर निरोगी, व्रणहीन तसंच बलपौरुषानं संपन्न होऊन उठून बसतील. सारे परमानंदानं युक्त होऊन आपल्या सुहृदांना, बांधवांना, जातबंधूंना आणि स्वजनांना भेटतील. महाधनुर्धर वीर हे वानर जिथं राहतील तिथं अवेळी वृक्ष फळाफुलांनी बहरलेले राहतील आणि नद्या जलानं भरलेल्या वाहतील. इंद्र अशा प्रकारे बोलल्यावर ते सर्व श्रेष्ठ वानर त्यावेळी उठले. त्यांची अंगे पूर्वी घावांनी भरलेली होती, ते घावरहित झाले आणि सर्व झोपून उठलेल्या माणसाप्रमाणे एकाएकी उठून उभे राहिले. त्यांना अशा प्रकारे जिवंत झालेले पाहून सर्व वानर आश्चर्यचकित होऊन म्हणू लागले की हे कसे काय घडले बरे? श्रीरामचंद्र सफल मनोरथ झालेले पाहून सर्वश्रेष्ठ देव अत्यंत प्रसन्न होऊन लक्ष्मणासह श्रीरामांची स्तुती करीत म्हणाले, राजन, आता तुम्ही इथून अयोध्येला जावं आणि सर्व वानरांना निरोप द्यावा. ही मिथिलेश कुमारी यशस्विनी सीता सदैव तुमच्या ठाई अनुरक्त असते, हिचं सांत्वन करा. तुमचा बंधू भरत तुमच्या शोकानं पीडित होऊन व्रत करीत आहे, त्याला जाऊन भेटा. परंतु तुम्ही महात्मा शत्रुघ्नाला आणि मातांना देखील भेटावं. स्वतःला अभिषेक करून घ्यावा आणि पौरजनांना आनंद द्यावा. श्रीरामांना आणि लक्ष्मणाला असे म्हणून देवराज इंद्र सर्व देवांसह सूर्यतुल्य तेजस्वी विमानाद्वारे मोठ्या प्रसन्नपणे स्वलोकी निघून गेला. त्या सर्व देवांना नमस्कार करून बंधू लक्ष्मणासह श्रीरामांनी सर्वांना विश्रांती घेण्याची आज्ञा दिली. श्रीराम लक्ष्मणांद्वारे सुरक्षित तसेच धष्टपुष्ट सैनिकांनी भरलेली ती यशस्विनी विशाल सेना चंद्राच्या चांदण्याप्रमाणे प्रकाशित होणाऱ्या रात्रीसारखी अद्भुत शोभेने उजळलेली आणि विराजमान झालेली दिसत होती.
त्या रात्री विश्रांती घेऊन जेव्हा शत्रुसूदन श्रीराम दुसऱ्या दिवशी प्रातःकाळी सुखपूर्वक उठले तेव्हा कुशल प्रश्नानंतर बिभीषण हात जोडून म्हणाला, रघुनंदन, स्नानासाठी जल, अंगराग, वस्त्र, आभूषण, चंदन आणि तरतरांच्या दिव्यमाळा तुमच्या सेवेला उपस्थित आहे. रघुवीर, शृंगार कला जाणणाऱ्या या कमलनयना नारी देखील सेवेला प्रस्तुत आहेत. त्या तुम्हाला विधिपूर्वक स्नान घालतील. बिभीषण असे म्हणाल्यावर श्रीरामचंद्र त्याला म्हणाले, मित्रा, तू सुग्रीवादी वानरांना स्नानाची विनंती कर. माझ्यासाठी यावेळी सत्याचा आश्रय घेणारे धर्मात्मा महाबाहू भरत खूप कष्ट सोसतो आहे. तो सुकुमार आहे आणि सुख भोगण्यायोग्य आहे. त्या धर्मपरायण कैकेयी कुमार भरताला भेटल्याशिवाय मला स्नान करावंसं वाटणार नाही की वस्त्राभूषण धारण करावीशी वाटणार नाही. आता तू आम्ही लवकरात लवकर अयोध्येला कसे परतू शकू याचा विचार कर, कारण इथपर्यंत पायी यात्रा करणाऱ्यांसाठी असलेला मार्ग अत्यंत दुर्गम आहे. ते ऐकल्यावर बिभीषण श्रीरामचंद्रांना म्हणाला, राजकुमार, तुम्ही त्याची चिंता करू नये. मी एकाच दिवसात तुम्हाला अयोध्येपुरीला पोहोचवू शकेन. तुमचं कल्याण असो. माझ्याकडं माझ्या मोठ्या भावाचं कुबेराचं सूर्यतुल्य तेजस्वी विमान आहे. ते महाबली रावणानं संग्रामात कुबेराला हरवून बळकाविलं होतं. अतुल पराक्रमी श्रीरामा, ते इच्छेनुसार जाणारं दिव्य आणि उत्तम विमान मी तुमच्यासाठी राखून ठेवलं आहे. मेघासारखं दिसणारं ते दिव्य विमान इथं विद्यमान आहे. त्यामधून निश्चिंत होऊन तुम्ही अयोध्यापुरीला जाऊ शकाल. श्रीराम, जर तुम्ही मला तुमचा अनुग्रही समजत असाल, माझ्यात काही गुण आहेत असं समजत असाल आणि माझे सुहृद असाल तर आता बंधू लक्ष्मण आणि पत्नी सीतादेवीसह काही काळ इथं विसावा घ्या. मी संपूर्ण मनोवांछित वस्तूंनी तुमचा सत्कार करीन. माझा तो सत्कार ग्रहण केल्यानंतर अयोध्येला परता. रघुनंदन, मी प्रसन्नतापूर्वक तुमचा सत्कार करू इच्छितो. मी सादर केलेला तो सत्कार तुम्ही सुहृद आणि सेनेसह ग्रहण करा. रघुवर, मी केवळ प्रेम, सन्मान आणि सौदार्य या कारणांनीच तुम्हाला ही प्रार्थना करतो आहे. मी तुम्हाला प्रसन्न करू इच्छितो. मी तुमचा सेवक आहे म्हणून तुम्हाला ही विनंती करतो आहे. ही आज्ञा नव्हे. जेव्हा बिभीषण असे म्हणाला तेव्हा श्रीराम समस्त राक्षसांना आणि वानरांना ऐकू जाईल अशा पद्धतीने म्हणाले, वीर, माझा परमसुहृद आणि उत्तम सचिव होऊन तू सर्व प्रकारच्या खटपटी केल्यास त्यात माझा सन्मान आणि पूजा आलीच. राक्षसेश्वरा, तुझा हा प्रस्ताव मी नाकारतो आहे असं समजू नकोस. परंतु यावेळी माझं मन माझ्या त्या बंधूला भरताला पाहण्यासाठी उतावीळ झालं आहे की जो मला माघारी घेऊन जाण्यासाठी चित्रकूटापर्यंत आला होता आणि माझ्या पायी मस्तक ठेवून याचना करूनही ज्याचं म्हणणं मी ऐकलं नाही, त्याच्याविषयी माता कौसल्या, सुमित्रा, यशस्विनी कैकेयी, मित्रवर गुह आणि नगर तसंच जनपदातल्या लोकांना पाहण्याची उत्कंठा मला लागून राहिली आहे. सौम्य बिभीषण, आता तरी तू मला जाण्याची अनुमती द्यावीस. मला तुझ्याकडून करण्यात आलेला सन्मान पोहोचला असं समज. सख्या, माझ्या या हट्टामुळं माझ्यावर रागावू नकोस. त्यासाठी मी तुला वारंवार प्रार्थना करतो आहे. राक्षस राजा, आता सत्वर माझ्यासाठी पुष्पक विमान इकडं पाठव. माझं इथलं कार्य संपन्न झालं आहे. मग इथं राहण्यात आता औचित्य ते काय? श्रीरामचंद्र असे म्हणाल्यावर राक्षसराज बिभीषणाने सत्वर त्या सूर्यतुल्य तेजस्वी विमानाला पाचारण केले. त्या विमानाचे एक एक अंग सुवर्णजडित होते, त्यामुळे ते अत्यंत शोभायमान झाले होते. त्याच्या आत वैदूर्यमण्यांची आसने होती. जिकडे तिकडे गुप्त गृहे होती आणि ते सगळीकडे चांदीसारखे चमकदार होते. ते श्वेतपीत वर्णाच्या पताकांनी आणि ध्वजांनी अलंकृत केले होते. त्यात सुवर्णकमलांनी सुसज्ज असे सुवर्णमय सज्जे होते की जे विमानाची शोभा आणखीनच वाढवीत होते. सर्व विमान छोट्या छोट्या घंटांनी युक्त झालरींनी व्याप्त होते. त्याला मोती आणि मण्यांच्या खिडक्या बसविलेल्या होत्या. सगळीकडे बांधलेल्या घंटांचा मधुर ध्वनी किणकिणत होता. ते विश्वकर्म्याने बनविलेले विमान सुमेरू शिखरासारखे उंच, तसेच मोती आणि चांदीने सुसज्ज मोठमोठ्या दालनांनी विभूषित होते. त्याची फरशी विचित्र स्फटिक मण्यांनी घडविलेली होती. तीवर वैदूर्यमण्यांची सिंहासने ठेविलेली होती. त्यानंतर मूल्यवान बिछायती घातलेल्या होत्या. त्याचा वेग मनासारखा होता आणि त्याची गती कोठे अडणारी नव्हती. असे विमान सेवेला उपस्थित झाले. बिभीषण श्रीरामांना त्याच्या आगमनाची सूचना देऊन तेथे उभा राहिला. पर्वताप्रमाणे उंच आणि इच्छेनुसार जाणारे ते पुष्पक विमान तत्काळ हजर झालेले पाहून लक्ष्मणासह उदारचेतस श्रीरामांना मोठा विस्मय वाटला.
इथे 26वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 27वा सर्ग वाचूया. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा, म्हणजे आलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.